हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण एकदम खुसखुशीत अशी बाटी आणि हॉटेल स्टाईल सांबार कसा बनायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाटी बनवण्यासाठी गाईज, बट्ट्या बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात आधी परात घेतलेली आहे आणि यामध्ये मी बाटीचं बट्ट्याचं पीठ टाकून घेणार आहे. हे जे पीठ आहे ते मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. या पिठामध्ये मी खूप सारे इंग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. ते काय काय मी ॲड केले ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण सगळ्यात आधी तुम्ही या गव्हाच्या या पिठाचं टेक्स्चर बघू शकता. हे जे पीठ आहे ते गव्हाच्या पिठाप्रमाणे नाही आहे. हे पीठ एकदम जाडसर पीठ आहे, रवाळ टेक्स्चर आहे या पिठाचं. तर या ग्लासने मी इथे सगळे मेजरमेंट घेतले होते. यामध्ये मी जे काही इंग्रेडियंट्स टाकले ते मी याच ग्लासने टाकलेले आहे. तुम्हीसुद्धा ग्लासचा, वाटीचा, कशाचा यूज इथे करू शकता. त्यानुसार इथे इंग्रेडियंट्स घ्या. तर या ग्लासने मी इथे चार ग्लास रव गहू गहू घेतले होते. चार ग्लास आपल्याला इथे गहू घ्यायचे आहेत आणि चार ग्लास गव्हासाठी आपल्याला इथे एक वाटी मका घ्यायची आहे, एक ग्लास मका घ्यायची आहे. आणि इथे मी वन फोर्थ ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली होती. या ग्लासनेच मी इथे मेजरमेंट घेतलं होतं. सोबत मी यामध्ये एक मोठा चमचा धने भाजूनसुद्धा टाकले होते आणि हे मी गिरणीमधून दळून आणलेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. गव्हाच्या पिठाप्रमाणे अजिबात नसायला पाहिजे, एकदम रवेदार टेक्स्चर असलं पाहिजे. गव्हाचं पीठ ज्यावेळेस आपण चाळतो त्यावेळेस जे चाळणीमध्ये जे शिल्लक राहतं चाळण त्याप्रमाणे हे जे हे पीठ असतं, तर असं पीठ आपल्याला इकडे हवं आहे. तर यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करून घेऊयात. तर मी इथे एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. तो ओवा आपल्याला हातावरती क्रश करून टाकायचा आहे, याने बाट्यांना खूप छान टेस्ट येते. तो ओवा यामध्ये मी हातावरती क्रश करून टाकलेला आहे. तर यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार जिऱ्याचं, ओव्याचं ओव्याचं जे मेजरमेंट आहे ते इथे कमी जास्त करू शकता. कलरसाठी आपल्याला यामध्ये वन फोर टेबलस्पून इतकी हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. सगळे हे जे मसाले आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला खूप महत्त्वाचा इंग्रेडियंट्स ॲड करायचा आहे, तो म्हणजे खाण्याचा सोडा. यामध्ये खाण्याचा सोडा टाकणे हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे गाईज. तर इथे मी खाण्याचा सोडा साधारण एक दोन ते अडीच पिंच टाकणार आहे. इथे मी पीठ जास्त प्रमाणात घेतलेलं आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला इतकाच खाण्याचा सोडा टाकायचा आहे. खूप जास्ती प्रमाणात खाण्याचा सोडा जर तुम्ही टाकलात तर काय होईल की बट बट्ट्या ज्यावेळेस आपण तळू त्यावेळेस तळताना ते तेल खूप जास्त ॲब्झॉर्ब करू शकतात. त्यामुळे खाण्याचा सोड्याचं मेजरमेंट जास्तसुद्धा करायचं नाही आपल्याला आणि कमीसुद्धा ठेवायचं नाही. खाण्याचा सोडा या पिठामध्ये टाकणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि पिठाचा आपल्याला इकडे गोळा मळून घ्यायचा आहे. पिठाचा हा जो गोळा आहे गाईज, तो गव्हाच्या पिठा आपण पोळीसाठी जशी कणिक मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर असतं. खूप जास्तसुद्धा आपल्याला टाईट नाही ठेवायचे, नाहीतर बट्टे या कडक होऊ शकतात किंवा निब्बर होऊ शकतात. त्यामुळे एकदम आपल्याला असा सॉफ्ट डो बनवायचा आहे, पातळ नाही बनवायचा आहे आणि खूप जास्तसुद्धा सॉफ्ट नाही बनवायचं आहे. याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला सांगणारच आहे.
ज्या वाटीने मी इथे पीठ घेतलं होतं बट्ट्याचं त्याच वाटीने इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर मी एक वाटी पाणी इथे पूर्णपणे यूज केलेलं आहे आणि इथे मी आता दुसरी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी टाकून हा जो गोळा आहे गाईस तो मी इथे मळून घेते आहे. तुम्ही तर पाणी बघू शकता, अगदी थोड्या थोड्या प्रमाणात मी इथे पाणी टाकते आहे. अजिबात जास्त पाण्याचा एकदम यूज करायचा नाही आहे. पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे, पण हे जे पीठ आहे ते मला अगदी थोडंसं टाईट वाटते, त्यामुळे मी आता काय करणार आहे, साधारण एक ते दोन मिनिटापर्यंत अगदी थोडं थोडं पाणी टाकून याला मी अशा पद्धतीने मसळून घेणार आहे. व्हिडिओमध्ये बघत आहात तशा पद्धतीने ही स्टेप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. जर तुमचं पीठ आधीच थोडंसं पातळ झालं असेल तर तुम्ही ही स्टेप करताना पाण्याचा यूज करू नका. माझं पीठ इथे घट्ट आहे त्यामुळे इथे मी पाण्याचा यूज करून याला अशा पद्धतीने मळून घेते आहे. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाप्रमाणेच हे पीठ आहे, पण हे थोडंसं घट्टसर आहे, गव्हाच्या पिठाप्रमाणे एकदम सॉफ्ट किंवा पातळ नाही आहे. तर मी इथे मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की त्याची कन्सिस्टन्सी सॉफ्ट आहे पीठ, पण खूप जास्त सुद्धा सॉफ्ट नाही आहे. मीडियम आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर पिठाचा हा जो गोळा आहे गाईस तो आपल्या इकडे बनवून रेडी झालेला आहे. कन्सिस्टन्सी पिठाची इथे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. पिठाचा गोळा मळून झाल्यानंतर आता आपण वाटी कशी बनवायची ते बघूयात. तर इथे मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला हातावरती गोल शेप घेऊन अशा पद्धतीने आपल्याला याचा एक उंडा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचा एक गोळा तयार करायचा आहे. खूप जास्त आपल्याला चपटा नाही ठेवायचा आहे किंवा खूप जास्त सुद्धा जाड नाही ठेवायचे. आपण हे गोळे इकडे वाफवून घेणार आहोत. खूप जास्त जर तुम्ही चपटा केलात तर बाटी ज्या आहे त्या कडक होऊ शकतात, त्यामुळे इतकीच आपल्याला याची जाडी ठेवायची आहे. अशा पद्धतीने सर्व गोळे जे आहेत ते मी इकडे बनवून रेडी करून घेतलेले आहेत. तुम्ही याची जाडीसुद्धा इथे बघू शकता. आता हे जे गोळे आहेत ते आपल्याला वाफवायचे आहेत, त्यासाठी ते मी चाळणी घेतलेले आहे आणि या चाळणीला मी आधीच तेलाने ग्रीससुद्धा करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही ते जाळीची जी प्लेट असते तीसुद्धा यूज करू शकता. तर या चाळणीवरती आता हे जे उंडे आहेत ते आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहेत. आता हे गोळे आपण चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता याला वाफवायचं कसं ते सुद्धा बघून घेऊयात. तर गॅसवरती मी आधीच पातेल्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला आपली इकडे एक मस्त उकळी आलेली आहे. आता यावरती ही जी आपली चाळणी आहे ती आपल्याला यावरती झाकण ठेवून द्यायची आहे आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण या बट्ट्या वाफवून घेणार आहोत. साधारण आपल्याला एकदम पंधरा मिनिटासाठी ते वाफवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियमच असली पाहिजे, स्लो नाही ठेवायची किंवा फुलही करायची नाही आहे. तर आता आपण काय करूयात, पंधरा मिनिटं इथे झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि गाईस तुम्ही बघू शकता हे जे उंडे आहेत, हे जे गोळे आहेत ते सुरुवातीला कसे होते आणि आता एकदम हे फुललेले आहेत, एकदम मस्त फुललेले आहेत हे. तर आता गॅस मी इथे बंद केलेला आहे. आपण आता याला काढून घेऊयात. तर इथे आपण याला काढून घेणार. तर चमच्याच्या साहाय्याने मी इथे याला काढून घेणार. अजिबात हे चिटकत वगैरे नाही, कारण की आपण चाळणीला आधीच तेलाने ग्रीस करून घेतलं होतं. आता हे जे गोळे आहेत ते आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत आणि बाकीचे सुद्धा जे गोळे आहेत ते मी इथे वाफवून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. तर गोळे इथे आपले वाफवून रेडी झालेले आहेत. थोडेसं पाच मिनिटासाठी ठेवायचे आहे, म्हणजे थंड होऊन जातात. खूप जास्त गरम गरम आपल्याला कट नाही करायचे.
तर साधारण ते पाच मिनिट झालेले आहेत आणि हे जे गोळे आहेत ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण की या ताटामध्ये आपण बट्ट्या कट करून घेणार आहोत. तर बट्ट्या आता कशा पद्धतीने कट करायच्या ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हव्या त्या साईजमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर तुम्ही ते बघू शकता की एकदम मस्त जाळीदार झालेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत, एकदम असे निब्बर वगैरे नाही झालेले आहेत, एकदम सॉफ्ट आपल्या बट्ट्या इकडे बनवून रेडी होतात. तर हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याला कट करून घेऊ शकता. तर इथे मी एका उंड्याचे तीन भाग करून बट्ट्या कट करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल जर छोट्या करायच्या असतील तर तुम्ही एका उंड्याचे इथे चार भागसुद्धा करू शकता. तर खूप साधी सोपी पद्धत आहे ही बट्ट्या बनवायची, एकदम मस्त होतात, खुसखुशीत बट्ट्या तयार होतात. तर या पद्धतीने सगळ्या बाटी बट्ट्या ज्या आहेत त्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता गाईस, एकदम भन्नाट दिसत आहे ते आत्ताच, एकदम सॉफ्ट होते, एकदम खुसखुशीत होतात, अजिबात कडक वगैरे या बनत नाही. तर आता या बट्ट्या ज्या आहेत त्या बाटी कशा तळायच्या ते सुद्धा बघून घेऊयात. तर गॅसवरती कढईमध्ये मी तेल आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपल्याला इथे खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे. तेल जे आहे ते आपल्याला इथे मीडियम गरम हवं आहे. जर तुम्ही तेल आधीच खूप जास्त कडकडीत गरम केलं तर बट्ट्या तेलात टाकल्या टाकल्या तळल्या जातील आणि आतून त्या कच्च्याच राहतील. त्यामुळे तेल आपल्याला इथे मीडियम गरम हवं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ते सुद्धा आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे. अजिबात मोठी ठेवायची नाही किंवा स्लोही ठेवायची नाही. स्लो ठेवली तर या बट्ट्या कडक होऊन जातील आणि जर गॅसची फ्लेम तुम्ही मोठी ठेवली तर या बट्ट्या आतून कच्च्याच राहतील. त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेलसुद्धा आपल्याला इथे मीडियम गरम हवं आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण या बट्ट्या इथे तळून घेणार आहोत. बट्ट्या तेलात टाकल्या टाकल्या आपल्याला पलटवायचं नाही, थोडंसं याला सेट होऊ द्यायचं आहे आणि सेट झाल्यानंतरच आपल्याला पलटत पलटत तळून घ्यायचं आहे. या प्रोसेसने या पद्धतीने जर तुम्ही बट्ट्या तळल्या तर या प तुमच्या बट्ट्या ज्या आहेत ते एकदम खुसखुशीत होतात, अजिबात कडक वगैरे होत नाही किंवा आतून कच्च्यासुद्धा राहत नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम इथे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे जे बट्ट्या आहेत त्या इकडे तळून घ्यायच्या आहेत. तर एकदम हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण या बट्ट्या तळून घेणार आहोत. खूप जास्त आपल्याला लालसर नाही करायचे, जर तुम्ही खूप जास्त लाल केलं तर बट्ट्या कडक होऊ शकतात. त्यामुळे हलकासा याला कलर आला की बस आपल्याला तितकंच तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता काही दिसायला एकदम भन्नाट दिसतात, एकदम मस्त लेयरसुद्धा आपल्या बाटीला इथे आलेले आहेत, एकदम मस्त खुसखुशीत तयार झालेले आहेत. या ज्या बट्ट्या आहेत, या ज्या बाटी आहेत त्या मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि अशाच पद्धतीने बाकीच्या ज्या सर्व बाटी आहेत त्या मी तेलामध्ये टाकून तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. तर अशाच पद्धतीने सर्व बाटी मी इथे तळून घेते. तर आता सांबार कसा बनवायचा ते बघून घेऊयात. तर गॅसवरती मी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. तेल आपल्या इथे थोडंसं गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. साधारण एक छोटा चमचा मी इथे मोहरी घेतलेली आहे. मोहरी आपली चांगली तडतडली की यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स ॲड करून घेऊयात. तर गॅसची फ्लेम माझी मोठीच आहे. यामध्ये आता एक छोटा चमचा मी जिरे टाकून घेणार आहे.
जिरे तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकल्यानंतर आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहे, तर शेंगदाणे मी आता यामध्ये टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला इकडे स्लो करायची आहे आणि शेंगदाणे आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं इथे किसून घालू शकता किंवा लसणाचे बारीक कापसुद्धा करून घेऊ शकता. तर साधारण दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या एक इंच आल्याचा तुकडा मी इथे घेतला होता. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. इथे मी खूप प्रमाणात कोथिंबीरीचा यूज केलेला आहे, याने सांबारला खूप छान टेस्ट येते. जर तुम्हाला हॉटेल स्टाईल सांबार बनवायचं असेल तर यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण तुम्हाला इथे जास्त ठेवावे लागेल. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे आणि ही जी कोथिंबीर आहे साधारण एखादा मिनिटापर्यंत आपण स्लो फ्लेमवरती अशीच परतवून घेणार आहोत. याने याची जी टेस्ट आहे सांबारमध्ये खूप छान येते. कोथिंबीर परतल्यानंतर आपण यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स ॲड करून घेऊयात. तर साधारण इथे आता एक मिनिट झालेला आहे. इथे मी टोमॅटो घेतलेले आहे, साधारण चार टोमॅटो मो मीडियम साईजचे मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तुमच्या अंदाजानुसार, तुमच्या मेजरमेंटनुसार टोमॅटोचं मेजरमेंट तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता आपण याला इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजूनही मी स्लोच ठेवलेली आहे. टमाट्याला आपल्याला इथे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो जे आहेत ते इथे मी अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला बाकीचे जे मसाले आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी इथे घेतलेला आहे गूळ, तर इथे आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आणि साखर इथे आपण दोन्ही यूज करणार आहोत, याने खूप छान टेस्ट येते सांबारला. यामध्ये आता आपण टाकून घेणार चवीनुसार तिखट. तर साधारण एक मोठा चमचा मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा यूज करू शकता तुम्ही. यामध्ये आता आपल्याला वन फोर टेबलस्पून इतकी हळद टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला मोठा दीड चमचा सांबर मसाला टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा दीड चमचा घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार ते मेजरमेंट कमी जास्त करू शकता. तर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे धनेपूड. साधारण एक छोटा चमचा मी इथे धनेपूड घेतलेले आहे. धने भाजून मिक्सरमध्ये मी जाडसर वाटून घेतलेले आहे. चवीनुसार आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता मोठी केलेली आहे. आता हे सगळे मसाले आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये गूळ आणि साखर दोन्ही यूज करायचं आहे, याने सांबारला खूप छान टेस्ट येते. तर आता आपण याला मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी साखरसुद्धा टाकून घ्यायची आहे. साखर टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. टोमॅटो आपल्याला जे आहे ते इथे पूर्ण गाळ करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. सर्वात आधी आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपण गूळ टाकलेला आहे, गूळसुद्धा विरघळला पाहिजे आणि साखरसुद्धा विरघळली पाहिजे. तर फुल फ्लेमवरतीच आपण याला मॅश करून घेणार. टोमॅटो आपल्याला इकडे शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त आपल्या टोमॅटोवरती तर्री येते आहे. हे सगळं आपण गूळ आणि साखर दोन्ही यामध्ये टाकले आहे, त्यामुळे इथे याला एकदम मस्त तर्री आलेली आहे. तर आता इथे साधारण फुल फ्लेमवरती तीन मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता टोमॅटो जे आहेत ते आपल्या इथे व्यवस्थित शिजलेले आहेत. एकदम मस्त आपल्या टोमॅटो इथे शिजून रेडी झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तुरीची जी डाळ आहे ती टाकून घ्यायची आहे. तुरीची डाळ मी इथे आधीच शिजवून घेतली होती. एक वाटी तुरीची डाळ घेतल्यानंतर त्यासाठी तुम्हाला इथे तीन वाटी पाणी टाकून तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे.
तुरीची डाळ शिजवताना मी इथे एक चमचा तेलसुद्धा टाकलं होतं. तर आता आपण याला इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये गॅ आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं आहे. पाण्याचं मेजरमेंट तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी इथे साधारण एक वाटी पाणी यूज करणार आहे. जितकं पातळ तुम्हाला सांबार करायचे, जितकं घट्ट ठेवायचे त्यानुसार पाण्याचं मेजरमेंट तुम्ही इथे ठरवा. गॅसची फ्लेम इथे आपली मोठीच आहे. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात स्लो करायची नाही आहे. यामध्ये आपण पाणी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. सांबार आपलं सांबार जे आहे ते आपले रेडी झालेलं आहे. आपल्याला याची उकळी काढायची आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुका खोबऱ्याने आपल्या सांबारला खूप छान टेस्ट येते. तर साधारण एक दोन मोठे चमचे मी ते सुकं खोबरं किसून यामध्ये टाकलेलं आहे. आता सांबारची आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. तर आपल्या सांबारला इकडे उकळी आलेली गाईज बघू शकता तुम्ही. सांबार जे आहे ते आपल्या इकडे बनवून रेडी झालेले दिसायला एकदम भन्नाट दिसते. तर गॅस आता मी इथे बंद करते आहे आणि सांबार आता आपण इथे सर्व करून घेऊयात. आता आपल्याला सांबारला तुपाची फोडणी द्यायची आहे. तर मी इथे एक मोठा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि इथे मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्याला मी मधून कट करून घेतलेलं आहे. मिरच्यामधून कट करूनच आपल्याला इथे यूज करायचे आहे. मिरच्याला आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचे, खूप जास्त लालसर नाही करायचे, अगदी एखादा मिनिटापर्यंतच. आणि गॅसची फ्लेम इथे आता बंद केलेली आहे. आपली फोडणी ही आता रेडी झालेली आहे. आता आपण ती सांबारला देऊन घेऊयात. तर याने एकदम छान टेस्ट येते गाईज. ही फोडणी जर तुम्ही तुमच्या सांबारला दिली तर याने खूपच अप्रतिम टेस्ट येते. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला सांबार भेटते त्या पद्धतीने त्या सांबारची टेस्ट लागते. तर आपली डाळ बाटी इथे बनवून रेडी झालेली आहे. सांबारवरती आपण थोडंसं आता सुकं खोबरं टाकून घेणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी इथे भुरभुरून घेणार आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. याच पद्धतीने सांबार तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा, खूपच भन्नाट होते. सो गाईज आपले जे सांबार आहे ते इकडे बनवून रेडी झालेले आहे आणि आपली डाळ बाटीसुद्धा इकडे बनवून रेडी झालेली आहे. बाटी मी तुम्हाला इकडे कट करूनसुद्धा दाखवणार आहे. एकदम खुसखुशीत होते, बनवायचीसुद्धा खूप साधी सोपी पद्धत आहे. एकदम मस्त लेअरसुद्धा आपल्या बाटीला इथे आलेले आहेत. खूप साधी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी ट्राय केलेली आहे. तर या पद्धतीने डाळ बाटी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच नवीन आणि हटके रेसिपी शोधण्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.